हाय सगळ्यांना, कशा आहेत मैत्रिणी सगळ्या? तर आ, हा महिना डिसेंबरचा आहे, म्हणजे हे वर्ष संपत आलेलं आहे. आणि आज बघा संध्याकाळची वेळ झालेली आणि माझा स्वयंपाक चालला आहे. तर मी मेथीची भाजी आणि भाकरी करणार आहे. तर मेथीची भाजी चालली माझी करायची आणि भाकरी करायच्या होत्या. तर नियोजन चाललेलं होतं की काहीतरी गोड म्हटलं करावं, काय करावं. तर मी गाजर आणलेले होते मार्केटमधनं, तर म्हटलं काहीतरी गोड करू करावं, ह्या वर्षी शेवटचं वर्ष आहे आणि महिना पण संपत आला आहे हा, तर गाजराचा हार हलवा करावा असं मला वाटत होतं. आणि म्हटलं बघू उद्या तरी करूया. मग आज म्हटलं मेथीची भाजी आता कसं जरा मार्केटमध्ये स्वस्त झाले, तर मी घेऊन आलेली होती दोन पेंड्या, तर मी त्या एकदमच करून टाकलेल्या होत्या दोन, कारण मग एक ठेवली की मग सुकून पण जाते आणि परत मूडच येत नाही करायला परत. तर इकडं बघा भाकरी करायच्या होत्या आणि लवकर उठायचं म्हटलं ना लई कंटाळाच येते रोज रोज, थंडी पण वाजते. तर बघा संध्याकाळची वेळ आणि आमचं चाललेली सँडविचची पार्टी. तर मी सँडविच केलेलं होतं, ह्यांना पण सुट्टी होती, पण गेले नव्हते कामावर. आणि म्हटलं जर काहीतरी हलकं जेवण करावं म्हणून मार्केटमधनं ब आणलेले होतं, म्हणजे काकडी वगैरे, ब म्हणजे टोमॅटो पण नव्हते, शिमला मिरची पण नव्हती, ते घेऊन आली. आणि ब्रेड पण संपलेले होते, तर ब्रेड पण घेऊन आली. तर बघा आता तुम्हाला मी बोललेली होती की उद्या मी गाजराचा हलवा करणार आहे. तर मी गाजर घेऊन आलेली होती तीस रुपयाचे अर्धा किलो का पंधरा रुपयाचे अर्धा किलो का अर्धा किलो होते, त्यातलं एक किलो म्हणजे मी तीस रुपयाचे एक किलो गाजर आणले आणि ते खि धुवून त्याची वरची थोडीशी साल काढून खिसून घेतले. तर खिसून झाल्यानंतर नाही मी तुपामध्ये तूप टाकलेलं आधी, नंतर मग खिसून घेतलेलं गाजर टाकलं आणि चांगलं हलवून घेत होती. आधी पण तूप टाकलेलं, नंतर थोडंसं तूप टाकायचं होतं तर ते पण मी टाकलं तूप. आणि तूप पण संपत आलेलं होतं, मी तुम्हाला दाखवलेलं मागच्या व्हिडिओमध्ये की मी तूप काढलेलं होतं, तर ते थोडंसंच राहिलेलं होतं, कारण पोळ्या झाल्या ना, सा गुरुवारी पोळ्या केलेल्या होत्या, ते संपलं माझं तूप, थोडंसंच राहिलेलं होतं. मग तेवढ्या ह्याच्यात माझं झालं, मला पुर पुरलं ते पण तूप. आणि हे मी चांगलं हलवून घेतलं बघा तूप टाकून. अजून पण राहिलेलं टाकायचं होतं, पण मला एका हाताने काय टाकता येत नव्हतं. आणि त्याच्यानंतर मी म्हणजे ते शिजून झाल्यानंतर ना दूध टाकलं आणि वेलचीची पूड करून घेतलेली होती आधीच, म्हणजे का नंतर मला काय आठवत नाही आहे, पण मी दूध ओतून घेतलं आणि वेलचीची पूड पण टाकायची होती, पण मी बारीक करून घेतली आणि नंतर न साखर टाकली. लगेच साखर टाकली नव्हती, कारण अजून थोडंसं आटण्यासाठी. तर का एवढं आटलं आहे बघा हे.
हलवा. तर ह्याच्यामध्ये वेलचीची पूड आणि साखर राहिलेली टाकायची, तर ती पण टाकून घेणार आहे मी आता. तर मी ही दहा बारा वर्षातून गाजराचा हलवा करते, कारण मी बनवलेला दहा बारा वर्षापूर्वी, तेव्हा कोणच खायला नव्हतं, सर्वज्ञ लहान होता आणि ह्यांना गोड आवडत नाही, मी एकटी तरी किती खाणार. पण एवढा मस्त झालेला होता ना, खूपच छान झाला होता. तर काही झाला गाजराचा हलवा. आम्हाला मला ही वाटी शेजारच्यांनी काहीतरी खीर दिलेली होती पोरांना, मग त्यांना मग गाजराचा हलवा मग त्याच्यातच दिला. मग कृतिकाला म्हटलं गरम गरम देऊन या, शेजारची एक मुलगी आहे आमच्या इथं. आणि म्हणलं आता खाऊन बघावा कसा लागते, कारण पहिल्यांदा आधी देवा देवालाच मी ठेवला गाजराचा हलवा. ज्यावेळेस नवीन आपण नवीन म्हणजे गोड काय बनवाल ते देवासाठीच पहिला म्हणजे नैवेद्य दाखवायचा असतो. मग मी ते केलं. मग त्याच्यानंतर मग आम्ही खायला बसलो. आणि तर या खायला बघा गाजराचा हलवा असा मस्त झाला आहे. तर आधी सर्वज्ञांना तर घेतलेलाच होता, खात बसलेला होता. नंतर कृतिकानं घेतला, ते पण खात बसलेले होते. आणि हे झोपलेले होते, ह्यांना काही आवडत नाही तसलं गोड. आणि म्हणजे कामावर गेलेले होते, पण आले कामावरून दुपारीच. आणि गाजराचा हलवा मी चार वाजल्यापासून जी करते ती सहा वाजले मला करायला. माझे कपडे पण राहिलेले होते धुवायचे, आज एवढा कंटाळा आलता ना. वेलचीची पूड घातल्यामुळे एवढा छान वास येत होता ना, आणि चव पण अशी मस्त लागत होती ना. तर असं वाटत होतं परत एकदा गाजर आणून परत एकदा करावा हलवा. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी बाहेर गेलो तर ख्रिसमस होतं त्या दिवशी, पोरांना पण सुट्टी होती. आणि हे बघा आमच्या इथं चर्च आहे मार्केटमध्ये, तर असं त्यांनी छान असं सजवलेलं होतं, म्हणजे जे येशू ख्रिस्त आहे त्यांचा जन्म कसा झाला वगैरे वगैरे काय काय असं म्हणजे मांडणी केलेली होती अशी छान असं गवत वगैरे. हे ओरिजिनल गवत आहे जे तुम्हाला मी दाखवते ती. तर असं मस्त छान मांडलेलं होतं त्या लोकांनी, कारण ते येशू ख्रिस्तांना देवच मानतात ना, मग त्यांची कहाणी सगळी म्हणजे दाखवलेली ह्याच्यामध्ये सगळं दृश्य दिसतंय ते. आता बघा सा संध्याकाळी बाहेरून आल्यावर भाजी बनवली, सुक्की पण भाजी बनवली घेवड्याची, भात पण झालेला होता. आता भाकरी राहिलेल्या होत्या करायच्या. तर किती वाजलेले होते काय माहिती, नऊ नऊ साडेनऊ पावणे दहा वाजायला आलेले होते. आणि संध्याकाळची वेळ एकदम असं थंडीचं वातावरण छान वाटत होतं.
तर इथं बघा, मी आता राहते तिथं आले, आम्हाला अडचण होती, पण आता काय करणार. झोपायला पण अडचण होती, घरात सामान ठेवायला पण अडचण होती. पण जाऊ द्या, नशिबाने एक तर रूम मिळाली, पहिली रूमच मिळत नव्हती. पण मी बघणार आहे रूम हळूहळू. तर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा. आता मला भाकरी करायची आहेत.